बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news.
नमस्कार, मी आमदार जितेश रावसाहेब अंतापूरकर. आपल्या देगलूर तालुक्यामध्ये येत्या शिवजन्म उत्सवाच्या निमित्त डॉक्टर असोसिएशनच्या तर्फे भव्य दिव्य असं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये प्रामुख्याने मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. त्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये आपण सर्वांनीच सहभागी घ्यावं अशी माझी या ठिकाणी सर्वांनाच विनंती आहे आणि या कार्यक्रमाला सहभागी होऊन जास्तीत जास्त प्रतिसाद या ठिकाणी प्रत्येकाने दर्शविला पाहिजे अशी माझी या ठिकाणी भावना आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या कार्यक्रमाची थीम इतकी चांगली आहे, ते म्हणजे अवयवदानाची आहे. प्रत्येकाने अवयवदानासाठी पुढाकार घेणं हे आवश्यक आहे. आजच्या काळामध्ये आपण जर अवयवदान याची भूमिका जर घेतली, निश्चितच आज कोणाला कोणाला तरी त्याची भविष्यात मदत होईल आणि एक पुण्याचं काम त्या ठिकाणी आपल्याकडून होईल. त्यामुळे आपण प्रत्येकाने यामध्ये सहभागी घ्यावं आणि मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाची आपण प्रत्येकाने हे भव्यदिव्यता वाढवावी हीच माझी या सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.